पासपोर्ट चलनीनोटा मुद्रांक आदींच्या दर्जेदार कामाबद्दल देशविदेशात प्रसिद्ध असलेल्या रोड येथील आय एस पी सी एन पी प्रेस कामगारांतर्फे माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना अनोखी भेटवस्तू देण्यात आली लोकशाहीच्या उत्सवानिमित्त एकशे पंचवीस रुपयांचं चांदीचं नाणं त्यांना आज नाशिक इथं भेट देण्यात आलं संविधान तयार करून जनतेला मतदानाचा हक्क देणारं भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त मुंबईतील टाकसाळेत हे नाणं तयार करण्यात आलं असून त्यावर बाबासाहेबांची प्रतिमा आहे लोकसभा निवडणूक प्रचारासाठी नाशिक दौऱ्यावर आलेले शरद पवारांची प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर झुंदरे उपाध्यक्ष राजेश टाकेकर कार्तिक हांडे प्रवीण बनसोडे संतोष कटाळे चंद्रकांत हिंगमिरे अण्णासाहेब सोनवणे राजीव जगताप अशोक पेखळे बबन सईद संदीप व्यवहारे सचिन देवटे संतोष कुलते यांच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन हे नाणं सुपूर्द केला गेल्या छप्पन्न वर्षापासून आपण राजकीय क्षेत्रात कार्यरत आहात लोकशाही मार्गानं संविधानाचं संरक्षण तसंच संवर्धन व्हावं यासाठी हे नाणं आपणास भेट देण्यात येत आहे याचा स्वीकार करावा अशी विनंती शिष्टमंडळानं केली शरद पवारांनी इंडिया सिक्युरिटी प्रेस करन्सी नोट प्रेस मजदूर संघाच्या उपक्रमाचं कौतुक केलं जगदीश गोडसे यांनी सांगितलं की प्रेस कामगार प्रतिनिधींशी शरद पवारांना याआधीही अनोख्या भेटवस्तू दिल्या आहेत शरद पवार गेल्यावेळी नाशिक दौऱ्यावर आले असतात त्यांच्या जन्म तारखांच्या क्रमांक असलेल्या नोटा भेट देण्यात आल्या होत्या तसंच त्यांच्या विवाहाच्या तारखेच्या ते कृषी मंत्री झाले तेव्हाच्या आणि मुख्यमंत्री झाले तेव्हाच्या तारखांच्या नोटा त्यांना त्या ते त्या प्रसंगी भेट देण्यात आल्या साहेबांना आमच्या गेल्या प्रेस गडांच्या वतीनं जो लोकशाहीचा उत्सव सर्वकडे इलेक्शनचं वातावरण गोडशे सगळीकडनं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे पंचवीस रुपयाचा नाणं आमच्या इंडिया सेफ्टी प्रेस करन्सी नोट प्रेस मजूर त्यांच्या वतीनं साहेबांनी ठिकठिकाणी भेट देतो साहेबांनी आजपर्यंत लोकशाही मार्गानं आपल्या जीवनामध्ये कार्य केलंय हे संविधान वाचवण्याकरता निश्चितच ते आजही या वयामध्ये कार्य आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमच्या कामगारांच्या वतीनं त्यांनी नाणं भेट देतो आणि खूप शुभेच्छा देतो हा तो हा वर्ष शरद पवार मुंबई क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष झाले त्या तारखेच्या नोटा भेट देण्यात आल्या आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हिंद मजदूर सभेच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल नाशिक रोड प्रेसच्या जिमखान्यावर शरद पवारांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम झाला होता प्रेस कामगारांचे तसेच नाशिककारांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन शरद पवारांनी शिष्टमंडळाला दिलं एम एन भारतसाठी संदेश केदारे नाशिक